जरांगे पाटलांच्या आंदोलनामागे हात असल्याच्या आरोपावर शरद पवार स्पष्टच बोलले, म्हणाले, आमचा कवडीचाही संबंध नाही. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानात बेमुदत उपोषण सुरू केलंय. त्यानंतर मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भातील आठ मागण्यांपैकी सहा मागण्या राज्य सरकारने मान्य करत त्या संदर्भात शासन निर्णय जी आर जारी केला. सरकारच्या या जी आरला ओबीसी संघटनांनी तीव्र विरोध केलेला आहे. तर मनोज जरांगेंच्या आंदोलनामागे शरद पवारांचा हात असल्याचा आरोप सत्ताधाऱ्यांकडून केला जात होता. आता या आरोपावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. नाशिक येथे पत्रकारांशी संवाद साधताना शरद पवार यांना मनोज जरांगेंच्या आंदोलनामागे शरद पवारांचा हात असल्याचा आरोप केला जातो. याबाबत प्रश्न विचारण्यात आला असता त्यावर उत्तर देताना शरद पवार म्हणाले की याचा आमच्याशी कावडीचाही संबंध नाही, त्यावर काही भाष्य करण्याची गरज नाही, ते सत्यावर आधारित नाही, त्यामुळे त्यावर भाष्य नको, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. सरकारने काढलेल्या जी आरमुळे मराठा समाजाचा लाभ होईल असं वाटतं का, याबाबत विचारलं असता शरद पवार यांनी म्हटलंय की अ ब क असा विचार न करता सगळ्यांनी एकत्र येऊन विचार केला पाहिजे. सरकारने असे करणे योग्य नाही. एक कमिटी एका मंत्र्याच्या अध्यक्षतेखाली, दुसरी कमिटी दुसऱ्याच्या अध्यक्षतेखाली आहे. सरकार कुठल्याही जाती धर्माचे नसावे, सगळा सरकार सगळ्यांचे असावे, सरकार व्यापक असावे. कोणतीही कमिटी एका जातीची करू नका, ती समाजाची करा. माझा सांगण्याचा उद्देश असा आहे की सामाजिक ऐक्य हवे असेल तर त्यात अंतर नको, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
ती करायची असेल ते एका जातीची करू नका, समाजाची करा, त्याच्यामध्ये सगळ्यांना घ्या.
हो. हां, हां, हां. बरोबर. हो. अ, छगन छगन
या निमित्तानं छगन या निमित्तानं ओबीसी मराठा असा संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय का?
माझा सांगायचा उद्देशच आहे की काही झालं तर सामाजिक ऐक्य आम्हाला हवं, आम्हाला अंतर नको आहे.
हं, हं.
आणि त्या दृष्टीने जे जे काही करावं लागेल त्याची चर्चा आम्ही आज उद्या करू आणि नंतर त्याचा काही व्यापक कार्यक्रम घेता आला, जे काही कमिटी ठरवेल त्या दृष्टीने पावलं टाकली जातील.
हो. छगन भुजबळ दोन दिवसापूर्वी असं म्हटले होते की मुख्यमंत्री आलेले आहेत, केंद्रात मंत्री आलेले आहेत, ते मराठा नेते याबाबत काहीच बोलत नाही, त्यांची भूमिका नेमकी काय आहे ती कळत नाही, आपल्याकडेच रोष होता.
साधी गोष्ट मी आत्ताच सांगितलं की एका जातीचं राजकारण करणं हे आम्हाला शोभत नाही.
हो.
आम्हाला व्यापक दृष्टिकोन घ्यायचा, सगळ्यांना घ्यायचं आणि त्या सगळ्यांना घ्यायचं असल्यामुळं काही करून अंतर वाढेल अशा प्रकारचं भाष्य किंवा अपेक्षा करणं हे योग्य नाही.
हो. हो. हम्म. हं.
सर, काल कल प्रधानमंत्री मणिपूर दौरे.
चला,
करण्याचा प्रयत्न केला की तुमच्याच सांगण्यावरून जरांगे वारंवार आंदोलन करतात, आपण कसं बघताय?
असं ज्याच्यात आपला कधीच एक संबंध नाही असं ते नाही, त्याच्यात कोणी काय म्हणत असेल ते सत्यावर आधारित नाही, त्यामुळे त्याच्यावर भाष्य करायला नको.
हो. बरोबर. Yes, thank you sir.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.